तुमच्या पक्षात होते तेव्हा तुम्हाला तो आरोप मान्य नव्हता आणि आता इकडे आल्यावर तुमचं म्हणणं आहे की ते त्या घोटाळ्याचा धाक दाखवून त्यांना चौकशीला धाक.
जोपर्यंत नाही नाही, एक मिनिट, एक महाविकास आघाडीमध्ये जो
मुस्लिम मुस्लिम, हिंदू हिंदू, मुस्लिम मुस्लिम कोणी करत नाहीये.
त्याला ऑफर देता, एक पॉइंट देता आणि त्याला सांगता, तू आ रहा है क्या? अजित पवार जी एक भ्रष्टाचार नेता है, ऐसे नेताओं को हम दिखाएंगे. क्या दिखाएंगे भाई? तुम लेके जा रहे चुरा के उसको बेचारे को और उसको उप मुख्यमंत्री बना दे रहे. चुकीचे कामं केले की आपण गंगेमध्ये जाऊन डुबकी मारली की आपण पवित्र होतो. असं योजनेचा मी खरंच welcome करेल. फक्त आश्वासनच्या जोरावर आणि जुमलेबाजी सरकार म्हणून ही या भारत देशामध्ये आज याची ओळख आहे या भाजप सरकारची.
फटाफट योजना आणून खटाखट बंद, काय खटाखट योजना आणून फटाफट बंद करणाऱ्या योजना नाहीये. सगळ्या महिलांना त्याच्या या योजनेचा लाभ मिळाला. त्या
नंतर सांगतो की नाही, हे माझं, मी ते सांगितलंच नाही, हे माझे लेकरच नाही, तर मग आम्ही भरोसा ठेवायचा तरी कोणावर? शहाजी म्हणतात की हा जुमला होता.
मला अत्यंत हे आश्चर्य म्हणजे जो मुलगा 90% घेऊन पास होणारा असतो आणि जो मुलगा नापास होणारा असतो तो काठावर पास झाला.
फरक आहे, मी तुम्हाला सांगेल.
त्यांनी ज्यांच्याशी गठबंधन केलेलं आहे ते हिंदूंच्या जाती जातीमध्ये फूट पाडून राजकारण करत आहेत.